गेल्या 1.5 वर्षापासून 3 कृषी कायद्यांविरुद्ध, ज्याला आपण 3 काळे कायदे म्हणतो, त्याविरुद्ध या देशातला शेतकरी, खास करून पंजाबचा शेतकरी, हरियाणाचा शेतकरी, आपल्या राज्यातूनही शेतकरी तिकडे गेले होते, राज्यातून आले होते, एक संघर्ष करतोय, आंदोलन करतोय. सरकारची भूमिका सुरुवातीपासूनच आडमुठेपणाची होती. काही झालं तरी झुकणार नाही, काही झालं तरी शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करणार नाही, ही त्यांची भूमिका होती. शेतकऱ्यांच्या आंदोलनाकडे सरकारनं पूर्ण दुर्लक्ष केलं होतं. या संपूर्ण काळामध्ये 450च्या आसपास शेतकऱ्यांचे मृत्यू झाले, बलिदानं झाली, आत्महत्या झाल्या. लखीमपूर खिरासारख्या ठिकाणी शेतकऱ्यांना चिरडून मारलं, हरियाणामध्ये लाठ्या आणि गोळ्या चालवल्या, तरीही शेतकरी हटला नाही. शेतकऱ्यांवरती प्रचंड दहशत, दबावाचे राजकारण करण्यात आलं. शेतकऱ्यांना आतंकवादी, खलिस्तानी, पाकिस्तानी अशा प्रकारच्या उपाध्या देण्यात आल्या भारतीय जनता पक्षाकडून. पण शेतकऱ्यांनी जी भूमिका घेतली होती ती भूमिका इतकी परखड आणि स्पष्ट होती की देशाच्या जनतेच्या भावनासुद्धा शेतकऱ्यांच्या बाजूने राहिल्या. आणि अखेर आज प्रधानमंत्र्यांना 3 काळे कानून, काळे कायदे मागे घ्यावे लागले. यात अर्थात राजकारण असायलाच पाहिजे. पंजाब आणि उत्तर प्रदेशच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची वाळू सरकते आहे, शेतकरी संतप्त आहे आणि तो आपला पराभव करेल या एका राजकीय भयातून सुद्धा हे 3 काळे कायदे मागे घेतले असावे. तरीही उशिरा का होईना प्रधानमंत्र्यांनी देशाचा आवाज ऐकला आणि प्रथमच त्यांची मन की बात जी आहे ती देशाच्या भावनेशी जोडली गेलेली आहे. त्यांचं मी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो.
त्याचबरोबर ज्या प्रकारे ह्या संपूर्ण 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आंदोलन झाली, संपूर्ण देशभरात वातावरण पेटलं, परंतु पोटनिवडणुका झाल्या मागच्या 2 महिन्यामध्ये, त्याचा परिणाम हा दिसून आला.
नक्कीच 13 राज्यातल्या पोटनिवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाचा जो दारुण पराभव झाला, त्यानंतर सगळ्यात आधी महागाईचा जो प्रश्न होता, 5 रुपये का होईना पेट्रोलचे दर कमी केले आणि आता ही आग पसरत जाईल शेतकऱ्यांच्या आंदोलनाची, म्हणून हे काळे कानून त्यांनी मागे घेतलेले आहेत. ही राजकीय पावलं जरी असली तरी सुद्धा त्यांना हा शहाणपणा सुचला, त्याचं कौतुक.
येत्या काळामध्ये देखील अशीच सुबुद्धी लाभेल सरकारला असं वाटतं.
बघा, या सगळ्यामध्ये शेतकऱ्यांचा विजय झालेलाच आहे, पण विरोधी पक्षाची एकजूट, या देशातला विरोधी पक्ष प्रथमच शेतकऱ्यांच्या निमित्ताने एकवटला, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहिला. मग उद्धव ठाकरे असतील, राहुल गांधी असतील, हे सगळे प्रमुख लोक हे सगळे प्रमुख लोक शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिले. दिल्लीमध्ये राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली, माननीय शरद पवारांच्या नेतृत्वाखाली ही सगळी लढाई आम्ही लढलेलो आहोत आणि त्याचा हा परिणाम शेवटी पंतप्रधानांना हे तीन काळे कायदे मागे घेण्यात आलेला आहे.
परंतु तुम्ही म्हटलं की
सर, कुठेतरी केंद्र सरकारचा पराभव झालेला आहे का?
बघा, आता जय पराजयाचा विचार न करता शेतकऱ्यांचा विजय झाला, पण त्यासाठी शेतकऱ्यांना फार मोठं बलिदान द्यावं लागलं, हे दुर्दैव आहे.
सर, आपने कहा अपोजिशन साथ में था, वो संजय अपना राहुल गांधी का नाम लिया, पवार साहब के बारे में कहा.
हाँ, मैंने कहा ना आपको कि पहले दिन से <clears throat> Congress के नेता राहुल गांधी जी अपनी बात बहुत ही स्पष्ट तरीके से इस मामले में कहते रहे, बोलते रहे. संसद सदन में भी अब आंदोलन करते रहे. शरद पवार एक अपनी भूमिका इसी मामले में हमेशा लेते रहे. सभी विरोधी दल इनकी एकजुट रही इस मामले में, तो ये सभी का भी सबका विजय है.
त्यासोबत सर, ईडी आणि सीबीआय संचालकांना जी मुदतवाढ दिली गेली त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितले होते की अशी मुदतवाढ देणं योग्य नाही, यापूर्वी निर्णय दिला होता.
बघा, सरकारची मनमानी आहे. ज्या पद्धतीनं जनतेच्या रेट्यापुढे तीन काळे कानून मागे घ्यावे लागले सरकारच्या जनतेच्या दबावामुळे, एक दिवस या सरकारला ED, CBI, income tax, NCBची मनमानी आहे, त्याला सुद्धा चाप लावावा लागेल, इतका जनतेचा दबाव आणि रेटा वाढला.
सर, हिंदी में जानना
त्याचबरोबर सर
बताइए.
चाहूंगा, आपने कहा ईडी और ये सब.
देखिए, जिस तरह से जनता के दबाव के आगे झुककर तीन कृषि कानून जो काले कानून है उनको पीछे लेना पड़ा है सरकार को, उसी तरह एक दिन जिस तरह से दबाव तंत्र ईडी का चल रहा है सरकार के माध्यम से, सीबीआई का चल रहा है, इनकम टैक्स, एनसीबी, उनको भी पीछे आना पड़ेगा. और जो राजनीतिक विरोधक है उनको जो कुचलने का काम चल रहा है वो भी जनता के दबाव के आगे सबको झुकना पड़ेगा.
सर, मुंबई महापालिकेचे जे कागदपत्र आहेत सर, सर सर एक लास्ट.
Thank you.